बायडे, ए बायडे, बायडे.
हो.
अगं कुठे आहे तू?
आहे की घरात?
अगं चल लवकर, तुला नवरा बघायला जायचं.
अहो का होता त्या?
अगं चल, तुला नवरा बघायला जायचं, पाहुणे बोलायला लागत मला.
नग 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 नग, आता मी 100 नवरा बघितलं.
अगं 100 नवरा बघितलं खरं आहे तुझं, 101 बैल पटला तर बरं आहे बघ.
बर बर बर, तुमचंही ऐकते आता एवढ्या वेळेस बरं का, लास्ट बार.
चल चल लवकर चल लवकर चल.
ह्याच्या पुढे मी हे करणार नाही बघा. येऊ का मग?
थांब, ये, ये. ए, बायडे, ए, बंद कर, बंद कर, बंद कर. बंद कर तू. अगं बायडे, तुला नवरा बघायला जायचं, गाड्या मी काय आली झालं पण निघाली काय? हा? या, या, या. थांब थांब, नाही तर बायडे, थांब, ते पाहुण्याला फोन आला, थांब. हॅलो अण्णा.
हा, बोला की.
निघालो बरं का मी.
आणि या या लवकर या.
अहो पोरगी तयार होत होती, बरं घोड्यावर बसू नाही तुला.
बरं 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 झालं बाबा.
निघालो मी, यायला.
चालतंय, आमच्या गाडवाला मी बसवतो गाडवा आपल्या गाडीवर. या या लवकर, तयारी करतो लवकर.
बर बर.
हा. हे कार्ट्या, कार्ट्या इकडे ये. इकडे काय
कशाला?
कशाला दाढी करायची इकडे?
अहो न अण्णा.
ये लवकर, लाजू नको, ये.
अहो न अण्णा.
आरला का पोरगी बघा यायला लागली तुला, ये.
अहो मला लग्न नाही करायचं, मी करणार आहे लग्न.
अरे ये बाबा.
अहो, नका अण्णा.
एवढे वेळेस बघू, आज फिक्सच करून टाकू.
मग तुम्ही सांगता म्हणून ऐकतोय मी.
हा, ये लवकर, माझ्या डोक्याची केस पांढरी झाली.
शेवट शेवट बार आहो.
हा, शेवट बार ये.
आलो आलो.
आला का?
का अण्णा?
पोरगी बघा यायला लागली, जरा तयारी कर, चहा बी बनव जरा चांगला. पुरीला पुरीने चहा प्यायला की पसंत केलं पाहिजे.
बर बर बर.
हा, तयारी कर, मी आलोच लगेच जाऊन.
बर बर, करतो करतो.
हा हा.
हा हा.
आता आपल्या घरी काय वयस्कर माणूस नाही, गावातल्या त्या सुका पाटलाला फोन करतो. हा, फोन काय लागना, कुठे गेला? बांधाव गेला असेल, येतो घेऊनच त्याला.
ए सुका कुठे आला?
आलो जाऊन परसाकडे.
आपण सगळं नको.
अहो अण्णा परत बेजार होईल.
नाही नाही, लय महत्वाचं काम आहे.
कशाचं महत्वाचं? हे महत्वाचं का तुमचं महत्वाचं?
अरे कधी काय तू पोराला पोरगी बघा आली. चल चल लवकर चल चल. अरे पटकीन पटकीन इथं ठेव की पुढं. हा बसा बसा, पाहुणे येतील. हा I I I पाहुणे लय लांबचं आहे इथं. ती पोरगी बी बरोबर तयार झाली. मग म्हटलं आता वयस्कर कोण नाही आपल्या घरात, मग तुम्हालाच घ्यावं म्हणलं, म्हणून म्हणलं यावं तुमच्याकडे.
बर बर, कवा यायच्या तर?
येतील आता, येतील की.
पानं आता खायचं का परत खायचं?
कधी खायचं तेव्हा खावा.
पाहुणा आल्यावरच खाऊ.
चालतंय चालतंय. पण कमी आणले काय? काय मला सांगायचं, मी आणलं असतं पावशेरभर.
जाऊ द्या, परत आणा आता.
बर बर बर. ए पोरा, झाली का तयारी? पाहुणे यायचं परत अवघड व्हायचं. पाहुणे पाहुणे थांबा थांबा थांबा. आणि तुला दरावी
द्या की अण्णा.
अण्णा
शिवकेश्वर राम राम
राम राम. पाहुणे आले तर म्हणून राम राम घातला व.
मला येत नाही.
पाहुणं बी घालणार का? आता आता आता
अरे काय नवीन पद्धत आहे गाडी, लय नवीन पद्धत काढली हो.
कशा? बसा बसा बसा. बरं काय मग येताना तकलीफ बिकली काय प्रवास करताना?
वड्यावर पाणी लय होतं येताना, कमरे इतक्या पाण्यात ना आलो अण्णा.
होय, उडी हाणून यायचं.
अण्णा तुम्हाला ओळखीलं ही म्हातारा कोण म्हणायचं?
हा बर. ह्याला ओळखलं ना का?
हा
अहो ही सुका पाटील.
कोणता पाटील?
सुका पाटील 35 भाकरी खाते. हा, आणि पाणी पित नाही, डायरेक्ट दूधच हा, आणि डायरेक्ट म्हशीला दूध पितय, काहीच काढायची गरज नाही.
म्हशीला. डायरेक्ट म्हशीला काढायची गरज नाही. हा
आणि हागलं का नाही कुणाला उचलाय येत नाही, बांध मरून हागतय.
अल्ला काला हे म्हणजे ह्याच्यामुळे पद्धत झाली का की बाहेर हागायची?
ओय पाहुणे, तुम्ही इथं लग्न जमवाय आला हो का माझ्या भाकरी मोजाय आला? काय देऊन घेऊन थांबला होय? ए अण्णा, कुठलं आणलं पाहुणं धरून? भाकरी काढायला लागली माझी.
राहू दे, काय होतंय त्याला. बरं मी काय करतो, हा बोला.
ते जाऊ द्या, ते बोला त्या नवरदेवाला बोला, कुठे गेला नवरदेव?
नवरदेवाला बोलून आणतो मी. सुका नवरदेवाला बोलून आणतो.
बोला लवकर.
हा
भाकरी 500 रुपये खाल्ले. आग बाय अण्णा, भांड्याचा आवाज राहत नाही, काय झालं?
गृहमंत्र्याचं खातं बिघडलं जरा.
लागा लागा लागा.
येत येत पोरग येत, चहा टाकायला लागलंय, येते लगेच.
येत आहे
बर, पोरगी काय करते?
पोरगी माग हो की तू पोरीला पुढे घे.
आला का ही आहे का नाही?
अण्णा, पोरगी लय गुणाची आहे माझी.
हा होय, बघा गुण.
हा,
हा
IT कंपनीत कामाला आहे ती.
होय,
80,000 पगार आहे तिला.
हा बाबा बाबा बाबा,
5 एकर शेती नावावर केलेली आहे मी तिच्या.
चांगला आहे की मग. एकुलती एक आहे का पोरगी?
अण्णा, एकुलती एक पोरगी आहे. तुमचं पोरग लय सुखात राहील माझ्या पोरीवर.
आमच्या पोराला सुखात ठेवा फक्त.
आणि लय सुखात राहील.
हा पोराला.
बोला, पोरग कुठं आहे पण?
अरे केला का? ये लवकर.
बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, महबूब आया।
या, या. ए, मागं ये.
हा पुरीकडे बघ, ह्यो कसं लाजत आहे, ह्यो कसं लाजत आहे.
लय लाजत आहे, काय सांग
बाय रे, गपकी बाय रे.
घ्या चहा लवकर. लाजू नको केला का? माझी इज्जत घालवायला आला बघ.
आणि
हे घे सुका.
हा बघ, पाठ टाकतो की आधी.
चालू गुलमार केला व, पोरानं केला काय?
गोड आहे लय पोरग आमचं.
गोड आहे?
हा.
ए, थांब, उजवा पाय टाकून बस.
उजवा काय इथं उजवा पाय टाकून.
उजवा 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 पाय घेऊ नका याला.
हा बस.
पुढे बसू काय मी?
हा अरे तू पाट कमी पडला होय.
बसा बसा.
पाठ कमी पडला बाई.
हा बर होय, आता चहा तर झालाय, मग अजून काय तुम्हाला सरबत बिरबत अजून काय पाहिजे काय?
अण्णा असं करा, सरबत येऊ द्या, नाहीतर असं का करा ना आधी ही आणि नंतर
बाय रे, तुला लगीन करायचं आहे का नाही?
I B
ऐक बस.
I B I B I B हो, आय बी आणा, नंतर काय बी आणा.
आला का सुका? तू पाहुणा आहे का ही पाहुणा आहे ते?
पाहुणं लाजत्यात वाटतंय म्हणून मी सांगितलं हो. बाकी काय ना अण्णा?
काय खायला लागतंय बघ सारखं.
ए अण्णा असंच आहे बाबा तुमचं.
हा
बरं अण्णा, ए पोरा अण्णा, ए बाय रे, ए फॅड तिला 100 नाकारलेत म्हणून असं करायला का काय आहे?
तिकडे बघ पोरगी.
आम्हाला पोरग काटकसर करणार पाहिजे काय अण्णा?
होय.
हा.
त्याची काय चिंता करतो, ही लय काट कसं करणार आहे.
काय काटकसर करता येईल?
अहो I B म्हणू नका, बियर म्हणू नका, सगळे रिकाम्या बाटल्या खांगून खांगून 90 भरते.
हा, म्हणजे दारू आहे का काय हे?
आणि तसं नाही हो, काट करशील एकच उदाहरण होतं म्हणून सांगितलं. आणि तुला काय होतंय का सांगू की काय तर, एक तर 35चा गोळा झाला तू.
35 काय म्हणता अण्णा? मग कशाला थोड्यासाठी करतो मग? मी 35 भाकरी खाणारा, मग माझं व्हायला पाहिजे.
अगं I I I I I, लय खवाट पाडलं बरं. अण्णा, ही 35 भाकरी खातोय का नाही ह्याचा विश्वास काय नाही मला.
हो. हा
खारमुरे नक्की खात असेल बघा, केस जळाली नाकातली पार.
वासावर निवड, वासावर निवड.
बर, विचारा प्रश्न काय?
प्रश्न येतो हे परा,
आओ
तुझं नाव सांग की. पण अण्णा पोरग तिराळ बघतोय, बांग फिंग आहे का काय
अहो बागे नाही, तसं नाही काय, ते लाजतंय जरा म्हणून तिकडे बघतय.
लाज होतय.
एवढं?
आता हाय जरा, आता काय करावं, लाजत आहे जरा जास्त. लाजू नको ती पोरगीला का लाजत नाही बघ तू वळवळ.
ए बायडे, बायडीला धर तू त्या
हा बर, पोरीचं नाव का हाय?
पोरीच.
हा
पोरीला लय लाडाने वाढवली मी, तळ हाताच्या फोडावाने.
खर बर
तिला मी लाडानं बायडे म्हणतो, पण तिचं खरं नाव जेनेलिया आहे.
होय. हा
कुठले लिया आहे?
जेनेलिया
पाहुणे लिया बिया काय चालणार नाही, बायडा ठीक आहे, बोलाय बी सोपं.
असू द्या, लगीन झालं की बायडाच म्हणा तुम्ही.
बायडा बायडा.
हा बायडाच. बरं विचारा प्रश्न काय असतील तर तुमचे.
पोरा, तुझं नाव काय आहे?
गणपतराव संपतराव कंसात अण्णा कंस पूर्ण आपटे. अण्णा सांगा की
बायडाला आवडावं, पोरग जर एकदा पळून गेलं काय 2 दिवस उसात सापडत नाही. तिला आवरा जरा.
ए बायडे, शांत बस. तुला लगीन करायचंय का नाही? मग शांत बस.
एक तर पोरग लाजत आहे
अण्णा जाऊ का मी लय काम आहे.
आणि नको लागा नको, अहो जाते त्याला आवरावं, नाहीतर एकदा पोरग गेलं का नाही मला उसा उसाने पाहावं लागतंय.
ए बायडे बस, शांत बस बायडे, तुझं लगीन लावायचं आपल्याला, शांत बस.
प्रश्न विचारा.
बर पोरा, गणपतराव, गणपतराव नाव आहे ना तुझं?
आओ हा होय होय.
अण्णा कंसात असलं नाव लांबसडक असतं वय.
हा हा
तुमचं शिक्षण किती झालं वय?
नग लाज वाटते व.
आता तुला काय झालं रे लाजायला? सांग की पटकन शिक्षण कसं व्हायचं लग्न चांगलं.
BA.
BA झालं, BA.
काय असलं कसलं उरपाट शिक्षण?
हा काय उरपट?
BA कसलं? ए बी असतं, BA कुठनं आलं?
अहो, नाही हो ते.
हे नाही, आम्हाला लगेच नाही झालं पाहिजे.
आव तसं ना.
काय बोलताय? अहो तसं नाही हो, BAच आहे. BA म्हणजे बॅचलर ऑफ आर्ट.
पाहुणे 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 राहू द्या, ह्याचं उरपाट शिक्षण झालंय, माझं लय झालंय, मला देता का?
शिकलेले आहे माझी पोर, बघितलं का कशी आहे? हा काय शिकला तुम्ही?
लय शिकलो, लय शिकलो, आती शिकलो.
हे पाहिजे, काय शिकला तुम्ही? आधीच किती शिकला?
Round up, round up.
Round up येता का आमच्या खेत में का गवत फवारणी केली?
कुठं हे पाहुणं हे टिंगली टिंगलीत बोललो मी.
काय टिंगलीत बोल, टिंगल असले असते काय?
चुकायला का तुम्ही जमवा आला का मोरा आला का? हा मग जरा नीट सांग की त्यांना. बरं अजून काय प्रश्न असतील तर विचारा.
बाय रे, तुला किती बारा सांगू?
ते लाव राखीव. पोरग जर गेलं का नाही आखी सगळी तुडवत जाईल बघा.
कशाला तोडवत जाईल, एवढं लागतंय होय.
लय लाजत आहे, काय सांगावं, लहानपणापासून तसं आहे. आयला बायडी लय लागा अवघड आहे, बायडीला घ्या तिकडे.
अण्णा जाऊ का मी?
नाही नाही लागा, पोरग आमचं एक अंगू झालं राव, नीट बसा की जरा.
ऐकते ऐकते बावडे.
हा बरं विचारा प्रश्न काय असेल तर तुमचं.
बरं मुद्द्याचं बोलायचंय मला आता.
बरं मुद्द्याचं बोला. हा
ही लाजा लाजी बघा बघी काय होतच राहील,
ती तर काय ठरलेलंच असतंय.
आपलं देणं घेण्याचं बघू.
चालतंय की बघू की देणं घेण्याचं काय प्रॉब्लेम नाही.
हा बोलू का?
बोला बोला बोला, तुम्ही बोला की.
जमल काय? काय नाही नाही, एवढं लाडानं वाढवलं म्हणलं हो.
होय चांगलं पगार आहे.
हा काय 5 लाख होडा द्या आणि 20 तोळं सोनं घाला पुरीला.
किती तोळा?
20 तोळं
20 तोळा सोनं आणि 5 लाख हुंडा.
होडा बास, लगेच लगेच सुपारी फोडून.
किरकोळ आहे. आव किरकोळ किरकोळ. फोडायची सुपारी अजून आला काही बायडाला अवघड आहे बायडाचं.
नाही तिला नवरदेव पटला मी
थांब थांब झाले आता सगळं संपलं. उगा थोडक्यासाठी ही करू नको.
अण्णा, ओ अण्णा, तिला नवरदेव पटला मग तशी करते हो ती.
बस नीट बस. हा हा काही किरकोळ आहे, काय प्रॉब्लेम नाही. 5 तोळे सोनं आपलं, सॉरी किती?
5 लाख हुंडा आणि 20 तोळं सोनं द्या, लगेच सुपारी.
5 लाख हुंडा आणि 20 तोळे सोनं किरकोळ आहे ह्याच्यासाठी.
हा
किरकोळ आहे. माझ्या मागच्या जन्माने एवढं सात पिढी करून ठेवलंय, पण काय करावं?
काय
माझा 8वा पिढी जन्म झालाय.
8व्या पिढीत
मग
आता 35 भाकरी खात होतो, पण कवा रानाच्या तुकड्याला हात लावलाय असल्याला मी पोरगी देत असतो एकूण खाण्याला.
आता काय?
बघा आता मला लय कळ आली, आता नाही सणवत.
म्हणजे विकणार आहे का?
अरे सुका थांब की, अरे सुका थांब.
नाही.
बस बस.
आले, बरं झालं, जा तुम्ही.
अरे थांब की नका.
ए,
कशाला बोलणार तसं? मी काहीतरी ऍडजस्ट केली असती की आठव्या पिढीचं कशाला बोलणार?
नका नका, जा तुम्ही. हा, जा तुम्ही अण्णा, राहू द्या.
काहीतरी ऍडजस्ट केली असती रे.
नका, जा.
अरे थांब की. आयला मला लगेच करायचं.
ए अण्णा, असलं काही काहीची भानगड म्हणलं मी माझी पोरगी देत नाही बघ तुला.
आव.
ए नाही.
केले तर मी ह्या मुलाशी लग्न करणार बघ.
नाही होत, गेलं पळून ते.
अहो पोरीची इच्छा आहे, अहो तुमच्या पाया पडते, अहो, ऐका बरं.
अगं नाही होत. अगं बाय
ए!
चल तू बाय जा.
बायडा बायडा, दुपारच्या गाडीने माघारी ये बायडा.
चल बाय.
ए! आयला पोराला काय काम नाही उगाच सांगितलं आठव्या पिढीचं. चांगलं सातव्या पिढीचं पर्यंत सांगायचं होतं, आठव्या पिढीचं सांगायची काय गरज होती? कशी तरी पाहुणे आणली होती, गेली पळून. हो तिकडे त्याच्या आयला.